श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आज भारतीय सौर दिनांक दोन माघ एकोणीसशे पंचेचाळीस, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपल्या शब्द श्रीराम या मालिकेचा दुसरा भाग. आज आपल्या सर्वांसाठी आनंदाचा आणि भाग्याचा दिवस आहे. आपण सर्वजण जाणतच आहात की आज दुपारी प्रभू श्रीरामाची नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्रीराम मंदिरातील गर्भगृहात स्थापित करून तिची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. पाचशे वर्षाचा कलंक पुसून आपला राम राम जन्मभूमीवरील मंदिरात विराजमान होत आहे. हे मंदिर पारंपरिक नागर शैलीत बांधलेले आहे. मंदिराची पूर्व पश्चिम लांबी तीनशे आठ फूट आणि रुंदी दोनशे पन्नास फूट आहे, तर उंची एकशे एकसष्ट फूट आहे. या मंदिरात नृत्य मंडप, रंगमंडप, सभामंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असे एकूण पाच मंडप आहेत. खांबावर तसेच भिंतीवर विविध देवी देवतांच्या तसेच देवांगणांच्या मूर्ती आहेत. मंदिराजवळ पौराणिक काळातील सीताकूप आहे. भगवान सूर्य, भगवान शंकर, श्री गणेश, देवी भगवती, श्री हनुमान आणि अन्नपूर्णा देवाचे मंदिर आहे. मी आज माझी प्रभू रामावर लिहिलेली राम माझा ही कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. राम माझा. अयोध्या नगरी स्वागतास सजली, वेशीवर थांबली उत्साहाने. आदर्शाचा राम माझा तो श्रीराम, आनंदाचे धाम भुईवरी. राम आनंदाचे वन, राम सुखाचे बन, करीतो नंदनवन आयुष्याचे. राम माझ्या मनी, राम माझ्या ध्यानी, नाम घेते वाणी निरंतर. रामाचे चिंतन करी मी रात्रंदिन, सुखाचे अंगण पाठविले. राम माझा पिता, करी मज माया, देतो मज छाया अखंडित. आज आला राम अयोध्या नगरी, शोभायात्रा भारी चालत असे. विराजमान झाला राम सिंहासनी, आनंद त्रिभुवनी धावत असे.
आजच्या या दिनी आपण सर्वांनी देवळात जाऊन रामाचे भजन कीर्तन करावे. श्रीराम जय राम जय जय राम या महामंत्राचा जप करावा. आपल्या परिसरात सात्विक व राममय वातावरण तयार करावे. सायंकाळी घरासमोर दिव्याची रोषणाई करावी, दीपमाळा लावाव्यात, राम दिवाळी साजरी करावी अशी सर्वांना विनंती. आज इथेच थांबून थांबूया. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.